विटा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न झाला. आगामी नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर राहील यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन पंकज दबडे यांनी उपस्थितांना केले. पंकज दबडे यांची राजकीय क्षेत्रात ओळख काही काळातच बळकट झाली आहे. त्यांचे समाजसेवा आणि उद्योजकतेय क्षेत्रातील योगदान हे लोकांमध्ये एक वेगळी आणि सकारात्मक छाप निर्माण करत आहे. दुर्गामाता उत्सव, धार्मिक उत्सव आणि पतसंस्थेचे व्यवस्थापन यामध्ये पंकज दबडे यांनी नेहमीच उल्लेखनीय कार्य केले आहे, ज्यामुळे सामान्य जनतेमध्ये त्यांचा विश्वास वाढला आहे. विटानगरीतील विकासाची गती वाढवण्यासाठी त्यांनी कठोर परिश्रम घेतले आहेत आणि त्यांच्यामुळे विटा नगरपालिका व संपूर्ण शहरात कायापालट होईल अशी आशा नागरिकांनी व्यक्त केली आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन सत्रात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील तसेच प्रदेश सरचिटणीस प्रताप पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, आटपाडी पंचायत समिती माजी सभापती हर्षवर्धन देशमुख तसेच इतर मान्यवरही उपस्थित होते. पंकज दबडे यांच्या माध्यमातून विटा नगरीतील जनतेला न्याय मिळवून देण्याचा पक्का निर्धार मान्यवरांनी व्यक्त केला. यासाठी त्यांचे नेतृत्व सर्वांसाठी प्रेरणादायक ठरले आहे. आगामी निवडणुकीत त्यांच्या या नेतृत्वावर जनतेचा विश्वास अजूनही वाढत असलेला दिसतो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.